त्यानंतर बातमी सोलापूरमधनं. नोटाबंदीचा विरोध करत काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या आज रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. महिला बचत गटातल्या महिला आणि त्याचबरोबर विडी कामगार महिला यांचे नोटाबंदीमुळे खूप हाल होत असल्यामुळे त्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. नोटाबंदीमुळे गरीब महिलांची रोजीरोटी बंद झाली आहे, त्यांना हक्काचा पगार मिळत नसताना फायनान्स कंपन्या मात्र सक्तीची वसुली करतात. चलन पुरवठा सुरळीत होईपर्यंत ही कर्ज वसुली थांबवावी, नाहीतर संपूर्ण कर्जमाफी तरी द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
मोदी सरकारचं लक्ष नाहीये महिलांकडे आणि गृहिणींकडे. बचत गटचा जो विषय आहे, बचत गटचे जे मायक्रो फायनान्सवाले आहेत, SKS असतील, मुद्रा असतील, अनेक आहेत, हजारो अशा कंपन्या आहेत, ते ह्या महिलांच्या उरावर येऊन बसतात आणि सांगतात आम्हाला परत द्या पैसे, आमची कर्ज फेडा. पण महिलांकडे नोटाच नाही आहेत, बँकेकडून विड्रॉ होत नाही आहेत आणि म्हणून सर्वात मोठी आपदा ही बचत गट आणि बीडी कामगार महिलांवर आली आहे. आणि म्हणून आज आम्ही सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात निषेध करण्यासाठी हे धरणे आंदोलन आज आम्ही केलं आहे.